चल ना, उठ ना. अगं उठ. बघा मित्रांनो, मोनालीचं दुखत आहे खूप. तिला बोलत आहे चल दवाखान्यात, पण ते ऐकत नाहीये. बोल मम्मीला चल उठ म्हण. बारके चल ना, उठ ना. अगं उठ. बघा मित्रांनो, तिला बोलत आहे चल दवाखान्यात जाऊ, सलाईन वगैरे, तिला कसं तरी अशक्तपणा होत आहे.
हा.
चल ग उठ ग, जा मम्मीला उठू डुग्गू.
नाही ना सुदेश, राहू दे बरं, बस बरं बस. हां.
चल जाऊ आपण पटकन येऊन पटकन जा. चल उठ,
नाही ना पिलू, थांब ना.
चल उठ. ते लेकरू पण म्हणत आहे किती, चल उठ.
लय पोट दुखायला लागले डेंजर सुदेश.
हा चल ना, आपण तिथे जाऊ ना, डॉक्टरला सांगू काय ते मॅडम काय म्हणते बघू. चल उठ, चल लवकर उठ,
काय करू उठून? हा चला चल.
तयारी कर, मम्मीकडे जाऊ.
हा.
आता काय म्हणते मग बघू आपण. चल पटकन उठ,
अयो, मला उठतं नाही, उठून पण वाटत नाही.
चल.
लय डेंजर दुखायला लागले सुदेश, लय डेंजर व्हायला लागले, लय कसं व्हायला लागले.
हा चल तयारी कर पटकन, चल
हो.
चल उठ लवकर,
चल चल, नाही राहणार नाही माझं, रात्रीचा अजून लय त्रास आहे पोरगा एकतर. चल उठ, चल.
चल तयारी कर, भेटून येत नंतर मित्रांनो.
हा नमस्कार, मी आले आत्ताच दवाखान्यात. डॉक्टर म्हणले 5 मिनटं बाहेर बसा म्हणून, ॲडमिट करायचं आहे. हे बघा, मम्मी येणार होती पण मम्मीला म्हणलं नको येऊ तू, ते जबरदस्ती करत होते, मी नाही म्हणलं. बघते डॉक्टर वगैरे काय म्हणते. आता इतका त्रास व्हायला लागला ना, खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागला आहे. आता अंधार पण खूप झालेला आहे, ॲडमिट वगैरे करतेत. मम्मीला सांगितले मी, बघू आता काय ते मागं लागले काय का नाही, ते कसं ते साडेसाती म्हणते का काय म्हणते, तसंच मागं लागले. आता बघू, सलाईन वगैरे लावतील, ॲडमिट वगैरे करतील. मी तुम्हाला दाखवणारच आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. इतकं मला त्रास व्हायला लागला, पण आता इथं तर मी झोपू नाही शकत दवाखान्यामध्ये. मम्मीने दिले मला जबरदस्ती 500 रुपये हातात दिले, म्हणले की अजून लागले तर फोन कर, ऑनलाईन पाठवून भावाकडनं. नाही म्हणलं तरी तिने जबरदस्ती 500 रुपये हातात ठेवले. आता बघा, खूप म्हणजे खूप त्रास होतोय. माझी बीपी वगैरे इथं चेक केली तर बीपी तर नॉर्मल आहे एकदम, बीपीचा काही त्रास नाही आहे.
इथं मला सलाईन वगैरे लावली. इथं बघा हे ताकदीचं त्याच्यात हे टाकलं आहे नाही का, म्हणजे अशक्तपणा मला यायला लागलं आहे आणि चक्करवाणी व्हायला लागले ना, तर त्याच्यामध्ये बघा ते हे टाकलेले औषध वगैरे टाकले त्या डॉक्टरनी. आणि ते डॉक्टर खूप म्हणजे खूप चांगले होते, मला समजून वगैरे सांगितलं टेन्शन वगैरे घ्यायचं नाही का तर मग जास्त त्रास होतो म्हणले.
काय झालं रे मम्मीला?
हे तर बघा माझा मुलगा रडत होता बाहेर, म्हणून माझ्याजवळ त्याला बसवलं. मम्मीकडे जायचं मम्मीकडे जायचं म्हणत होता, तर मग म्हणलं मी की आत घेऊन ये माझ्याजवळ बसव. मग माझ्याजवळ बसल्यावर तो शांत बसला. का तर मुलाला बघून वगैरे येते तर डॉक्टर म्हणले मुलाकडं बघ नाही का, मॅडम आहेत खूप छान मॅडम आहेत, ते म्हणले मुलाकडं बघ किती छोटा आहे, म्हणून ना तू तुझी स्वतःची काळजी घे, तू तुला त्रास जेवढा त्रास करून घेशील तेवढंच ते तुझ्या मुलाला त्रास होणार आणि तुला पण त्रास होणार. तर तू त्रास नाही घेणार तर तुला काय होणार नाही आणि मुलाला पण म्हणजे तू चांगलं समजू शकते. त्यांनी मला खूप चांगलं समजून वगैरे सांगितलं. मी ठीक आहे म्हणले. काय माहिती काय झाले की असं एकदम म्हणजे एकदम मागं काहीतरी लागल्यासारखंच झाले, एक नाही तर एक, एक नाही तर एक, काय ना काय असेच तर सुरूच आहे, काय ना काय चालूच आहे आमचं, काय ना काय.
पाणी आणलं असतं चांगलं झालं असतं. एक घेऊ का छोटी? बघावं लागेल.
माझ्या मुलाचं दुखलं 15 दिवस, त्यावेळेस मला पण ताप वगैरे आले होते, त्यावेळेस पण मी म्हणजे प्रेग्नेंट होते त्यावेळेसच, पण मला एवढं काय म्हणजे जास्त दुखलं नाही.
घरूनच लक्षात घ्यायचं असतं की आत्ताच्या इथनं घेतले असते आपण.
मुलाचं 8-10 दिवस होऊन गेलं होतं, म्हणजे 15 दिवसच होत आलं तर मुलाचं दुखत होतं.
मोमो चॉकलेट,
त्याच्यानंतर त्याचं बरं झालं, तर आता मग मला परत असं झालं.
तुला आताच एक चॉकलेट दिलं, परत मागतो.
आणि आता माझं असं झालं आहे, मला दवाखान्यात नेलं, सलाईन वगैरे लावली सुदेशनी, पण सुदेशला पण कणकणी वगैरे आली. तर मी म्हणलं हाय तिथं डॉक्टर तर दाखवून घे, तर नाही दाखवलं. शेवटी मी बोलणार होते पण म्हणलं ह्योच दाखवणार नाही तर उगाच मी बोलून काय करायचं नाही का. सुदेशने मला इतके लांब नेलं वगैरे, माझ्यासाठी गेला दवाखान्यात, पण त्याला स्वतःच दाखवलं नाही. त्याचा गळा पण इतका दुखायला लागला आहे आणि थंडी ताप पण त्याला पण असं नाही का कणकणी वगैरे अंग गरम आहे, ताप आल्यासारखं झाले.
डुगू ए पिलो.
तर त्याने मेडिकलमधून एक गोळ्या 2 गोळ्या घेतल्या. तो म्हणला आत्ता एक खातो सकाळी एक खातो, बघू राहिलं तर ठीक आहे.
हो.
खूप म्हणजे खूप अडचण आहे, काय काय समजत नाही.
औषध पिणार तू का?
लय असं इतका त्रास होतो ना, माझं इतकं पोट दुखत होतं, इथं इतकं माझं पोट दुखत होतं ना, मी पण तिथं असं हे करू तरी कसं की नाही का, मला तिथं म्हणजे इतकं मी सहन म्हणजे इतकं सहन करते आणि माझं दुखणं आहे ना, मी दुखणं खूप सहन करते.
बरं नको नको नको, इकडे थांब.
इथं बघा माझं पोट दुखत होतं म्हणून एक तर मला नाही का त्रास होत होता, तरी पण मी असं पोटाला हात नाही का थोडंसं लावत होते, का तर माझं खूप म्हणजे खूप नाही का असं ते सलाईन लावली, लावले लावले असं म्हणजे 5 मिनिटांनी बरं वाटलं, का तर त्याच्यात ते औषध वगैरे सोडलं होतं ना, तर ते मला वाटलं बरं थोडंसं, पण एकदमच नाही बसणार ना.
हे खाली नाही टाकू, नाही टाकू खाली.
घरी आले तरी पण माझं दुखत होतं.
उलटी मळमळ येते तर सुरूच म्हणजे उलटी मळमळ होत होतं.
हो.
उलटी होत नव्हती पण मळमळसारखं नाही का असं होत होतं. का माहिती सलाईन लावली म्हणून होत होतं का कशामुळे होत होतं, पोट दुखते म्हणून मला तसं वाटत होतं, मला काहीच माहीत नाही.
मम्मीला बघ ना काय झालं.
पण मला उलटीसारखं असं मळमळ वगैरे नाही का असं कसतरी होत होतं. आणि इथं पण माझं खूप पोट दुखत होतं, पण मी सहन करते खूप. माझं दुखणं आहे ना, मी दुखणं सहन करू शकते, पण कुणी कोणती गोष्ट बोलली ना मला ते सहन होत नाही. त्याचं मला इतकं टेन्शन येतं ना खूप मध्ये खूप. हे बघा, हे माझे नाही का म्हणजे ते डॉक्टर आहेत, खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप.
असं नाही बोलू.
बिचारे एकदम मला समजून वगैरे सांगितलं. आणि मी आहे ना, मला कोण काय बोललं ना मला त्याच गोष्टीचं टेन्शन 8-10 दिवस मी एकदम म्हणजे पूर्ण मी खचून जाते.
हम्म. हम्म.
मला काय माहिती का असं होतं. मी स्वामी समर्थांचं नाव घेते, मी परत काळूबाईचं नाव घेते, का तर ते माझे एकदम मनात येत, तर मी त्या दोघांचं माझ्या नाव म्हणजे आशीर्वाद द्या म्हणते, माझ्या मनातनं सगळे वाईट विचार निघून जाऊन द्या. पण नाही होत, का माहिती का. मी वेगळीकडे विचार माझे चालले, तेच तेच मनात फिरायला लागलं तर मी देवांचं नाव घेते, स्वामी समर्थांचं नाव घेते, पण नाही होतच नाही, माझ्या मनातून विचार निघतच नाही. परत मी देवांचं नाव घेत घेत परत मी त्याच विषयाकडे जाते, इतका मला त्रास होतो. मला काय दुखलं, चला जाऊ दे, अजून मी बोलू तरी काय बोलू का तर. हो पिलू, हां हां, किती बोलून काय आता, मला विषय तर काढायला नाही लागत, मला टेन्शन वगैरे येतं. आता मी खूप कंट्रोल करेल, जाऊ द्या, जे होईन ते होईन. आत्ताच आले मी घरी, आता जरा बरं वाटतंय. म्हणजे थंडी खूप वाजायला लागली आणि मळमळसारखं होते. ते सलाईन लावली ना तर काय माहिती का मला उलटी मळमळसारखंच होते. मी जेवण पण नाही केलं, अर्धी चपाती जबरदस्ती खाल्ली. हे बघा, ते मी काढत होते, बघा कापूस दिसतोय, मी ते काढत होते, पण ते तिथं थोडंसं असं रक्त निघल्यासारखं होते, मी म्हणून थोडा वेळ लावलं, दाबले ते, आता काढते. आता मला जरा बरं वाटते. डॉक्टर खूप म्हणजे ते डॉक्टरीन चांगली आहे, खूप मला समजून वगैरे सांगितलं चांगलं. थंडी खूप इतकी वाजायला लागली, आता मी अंगावर घेऊन ये ना झोपते म्हणलं पहिलं नाही का सांगावं की मी घरी आले म्हणून. आता मी अंगावर घेऊन ये ना झोपते. आणि मला फिरल्यासारखं पण होते आत्ता सध्या, का माहिती का, एकदम असं मी बोलते ना तरी पण असे एकदम झण फिरल्यासारखं होते, का माहिती. जाऊ दे आता काय.